चित्रा रागात तिच्या आईला म्हणाली, मी माझ्या सासूला आणि नंदेला खूप वैतागले आहे. मनात तर येतंय की स्वतःचा नवीन संसार सुरू करावा. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, बाळा तुला वेगळं राहायचं आहे त्यात चुकीचं किंवा वाईट असं काहीच नाही, पण आत्ता तुझ्या लग्नाला महिना तर झाला आहे आणि जर तू आत्ता सासरपासून वेगळे राहायला लागलीस तर सगळे लोक पाहुणे तुलाच दोष देतील. पण मला सांग, तुझ्या सासूने आणि नंदेने असं काय केलं आहे की तुला एवढ्या लवकर त्यांच्यापासून वेगळं राहायचं आहे? चित्रा म्हणाली, आई तुला आठवतं आहे ना, लग्नाच्या अगोदर मी किती खुश होते. साखरपुड्याच्या दिवशी अमितने मला वचन दिलं होतं की लग्न झाल्यानंतर आपण हनीमूनला गोव्याला जाऊया. लग्न झाल्यानंतर जसे आम्ही फिरायला गोव्याला जाणार आहोत हे घरात सांगितलं, तशी माझी नणंद स्वाती पण आमच्यासोबत यायला नाचायला लागली आणि सासूबाईंना म्हणाली की आई तू पण आमच्यासोबत गोव्याला फिरायला चल, तू घरात एकटी बसून काय करणार आहेस? बहुतेक सासूबाईंची पण इच्छा होती, त्या पण लगेच फिरायला यायला तयार झाल्या. आम्ही त्या दोघींना आमच्यासोबत येऊ नका पण बोलू शकले नाहीत आणि मी पण बोलू शकले नाही. सगळ्यांच्या इज्जतीचा मान ठेवून मी पण काही बोलले नाही. अमितला सगळ्यांना घेऊन गोव्याचा प्लॅन बनवायला लागला, पण मला मनातून खूप राग येत होता. रात्री जेव्हा अमित खोलीत आले तेव्हा मी त्यांच्यावर खूप चिडले. मी रागात म्हणाले की सगळ्यांना घेऊन फिरायला जायचं आहे तर पंढरपूरला किंवा शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला जाऊया. आपला पहिला हनीमून तिथेच करूया. गोव्याला जायची काय गरज आहे? माझं बोलणं ऐकून अमितला पण राग आला. ते मला म्हणाले की कमीत कमी तू तरी मला समजून घ्यायचा प्रयत्न कर. मी जर माझ्या आईला आणि बहिणीला नकार दिला तर ते लोक माझ्याबद्दल काय विचार करतील? हाच ना की मी लग्न झाल्यानंतर बदललो आहे. चित्रा म्हणाली, आई मला सगळ्यांच्यासोबत जायची अजिबात इच्छा नव्हती, पण 4 दिवसांनी मला सगळ्यांच्यासोबत गोव्याला जायला लागलं. माझ्या सासूने आणि नंदेने तिथे खूप एन्जॉय केला, पण मी आणि अमित सगळ्या ट्रिपमध्ये एकमेकांशी बोललो पण नाही. माझ्या सासूने आणि नंदेने मिळून माझा सगळा हनीमून खराब करून टाकला. मग थोड्या दिवसांनी आम्ही दोघं नॉर्मल होतच होतो. त्या दिवशी अमित ऑफिसवरून येताना सिनेमाचे तिकीट घेऊन घरी आले. मी मनात विचार केला की चला या निमित्ताने आम्ही दोघं एकत्र वेळ घालवू शकतो. पण माझी नणंद एवढी बेशरम निघाली की तिथे पण आमच्यासोबत आली. जेव्हा मी स्वातीताईंना म्हणाले की ताई कुठेतरी तुमच्या दादा वहिनीला एकटं जायला देत जा, आम्हाला दोघांना पण एकत्र वेळ घालवायचा असतो. हे ऐकून माझी नणंद माझ्यावर भडकली आणि म्हणाली, वहिनी तुला लग्न करून आमच्या घरात येऊन दिवसच किती झाले आहेत? मी तर पहिल्यापासूनच दादासोबत प्रत्येक वेळी जात होते. तू मला असं बोलणारे आहेस कोण?
जेव्हा ही गोष्ट माझ्या सासूला समजली तेव्हा त्या म्हणाल्या की आजकालच्या मुलींना फक्त नवऱ्यासोबत वेळ घालवायचा असतो, बाकीचे लोक गेले खड्ड्यात, त्यांच्याशी त्यांचं काहीच देणं घेणं नसतं. आणि एक आमचा काळ होता, नवऱ्यासोबत वेळ घालवणे कशाला म्हणतात हे पण आम्हाला माहीत नव्हतं. सासू सासऱ्यांच्या राज्यात नवरा बायकोने एकमेकांच्या सोबत वेळ घालवणे खूप लांबची गोष्ट. ते दोघं तर एकमेकांच्या नजरेला नजर देऊन बघू पण शकत नव्हते आणि जर बघितलं तर लगेच टोमणे ऐकायला मिळत होते. पण सुनबाई, मला माहीत नव्हतं की तू एवढी बेशरम आहेस. तुला सासूची आणि नंदेची काळजीच नाही. तुला तुझ्या घरातल्यांनी काही शिकवलंच नाही वाटतं. असं बोलता बोलता चित्रा रडायला लागली. तिची आई म्हणाली, चित्रा, हे कसलं सासर आहे तुझं, जिथे तुझ्या सासूला आणि नंदेला प्रत्येक वेळी मुलाच्या आणि सुनेच्या सोबत बाहेर जायचं असतं. चित्रा बाळा, तू रडू नकोस. असं बोलत तिची आई पण तिच्या सासूला आणि नंदेला बोलायला लागली. त्यावेळी किचनमध्ये उभ्या असलेल्या चित्राच्या वहिनीच्या नयनाच्या कानात तिच्या नंदेचे चित्राचे सगळे बोलणे पडत होते. ज्या तिच्या सासूने मुलगी माहेर येताच सुनेला किचनमध्ये पाठवलं होतं, म्हणजे त्या दोघी मायलेकींना मोकळ्याने बोलता येईल. पण चित्रा एवढ्या जोरात बोलत होती की तिच्या वहिनीला तिचं सगळं बोलणं ऐकायला येत होतं. नयना तिच्या भूतकाळातल्या आठवणीत हरवून गेली. नयनाचा साखरपुडा सागरसोबत झाला होता. साखरपुडा होऊन अजून 2 दिवस पण झाले नव्हते तोपर्यंत तिच्या सासूने रेखाताईंनी नयनाच्या माहेरच्या लोकांवर लग्न लवकर करण्यासाठी दबाव आणायला सुरुवात केली. कारण सागरच्या आजीची तब्येत खराब राहत असायची. त्यांची खूप इच्छा होती की त्या जिवंत असेपर्यंत त्यांच्या नातवाचं लग्न त्यांच्या डोळ्यांनी बघावं. सागर आणि नयनाला एकमेकांशी बोलायला, समजून घ्यायला संधी पण मिळाली नव्हती आणि त्यांच्या लग्नाची तयारी सुरू झाली. लग्न होऊन 2च दिवस झाले होते तोपर्यंत सागरची आजी वारली. घरात आजीचा स्वर्गवास झाल्यामुळे काही दिवस पाहुण्यांची गर्दी असायची आणि बिचारी नवी नवरी नयना पाहुण्यांचा पाहुणचार करण्यात बिझी झाली, ज्यामुळे सागर आणि नयनाला एकमेकांच्या सोबत अजिबात वेळ घालवायला मिळत नव्हता. त्यानंतर पण घरात 1-1.5 महिना दुःखी वातावरण राहिलं होतं. सागर आणि नयना नवरा बायको असूनसुद्धा कितीतरी दिवस एकमेकांच्या सोबत वेळ घालवू शकले नव्हते. हळूहळू करून सगळं पहिल्यासारखं नॉर्मल झालं. सागर आणि नयना पण जवळ यायला लागले. आता दोघं बाहेर फिरायला जायला लागले, पण चित्रा पण त्या दोघांच्या सोबत बाहेर जायची. आज ज्या चित्राला तिच्या नंदेचा, तिच्या वागण्याचा एवढा त्रास होत होता, तिने स्वतः पण तिच्या दादा बहिणीसोबत तेच केलं होतं.
ती पण तिचे दादा बहिणी दोघंसोबत बाहेर कुठे निघाले की चित्रा त्यांच्यासोबत जात असायची. अगोदर नयनाला पण तिच्या नंदेचा राग येत नव्हता, कारण ती चित्राला नणंद कमी आणि तिची बहीण जास्त मानत होती. तिची सासू पण हे बोलत असायची की हे माझ्या मुलीचं बाहेर फिरायचे दिवस आहेत. एकदा का ती तिच्या सासरी गेली की मग तिला याच माहेरच्या आठवणी आठवतील. माझी मुलगी चित्रा तिच्या दादा बहिणीसोबत फिरणार नाही, मग कुणाच्यासोबत बाहेर फिरायला जाणार बिचारे. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा सागरने नयनासोबत रोमॅन्टिक सिनेमा बघायचा प्लॅन बनवला आणि त्यावेळी चित्रा पण त्यांच्यासोबत जाण्यासाठी हट्ट धरून बसली. चित्रा काही लहान मुलगी नव्हती, ती पण आता तरुण झाली होती. तरी पण ती लहान मुलासारखा हट्ट पकडून बसली होती. पण नयनाने मनाशी पक्कं ठरवलं होतं की ती यावेळी चित्राला त्यांच्यासोबत सिनेमा बघायला घेऊन जाणार नाही. ती या विषयावर तिच्या नवऱ्याशी सागरसोबत बोलली. सागरला पण फक्त बायकोसोबत सिनेमा बघायला जायचं होतं. सागर बायकोला म्हणाला, नयना, चित्राला समजून सांगायची म्हणजे स्वतःचं डोकं दगडावर आपटल्यासारखं आहे. नयना चित्राला समजून सांगत म्हणाली, चित्राताई, तो सिनेमा रोमॅन्टिक आहे आणि तिला तिच्या नवऱ्यासोबत एकटीला जायचं आहे. हे ऐकून चित्रा म्हणाली, वहिनी, मी थोडीच तुमच्या दोघांच्या मध्ये येऊन बसणार आहे, मी तर बाजूच्या सीटवर बसणार आहे. आणि चित्रा जबरदस्ती त्या दोघांच्यासोबत सिनेमा बघायला गेली. सागर आणि नयनाची सिनेमा बघायची सगळी मजा निघून गेली. सागर आणि नयनाला बहिणीसोबत रोमॅन्टिक सिनेमा बघायची लाज वाटायला लागली होती. जेव्हा कधी सिनेमामध्ये रोमॅन्टिक सीन यायचा त्या दोघांना खूप लाज वाटत असायची. कसे तरी करून नयना तब्येत बिघडल्याचे निमित्त करून अर्धा सिनेमामधून उठून घरी परत आले. पण घरी आल्यावर चित्राने तमाशा करायला सुरुवात केली आणि म्हणाली, खरं तर या दोघांना मला त्यांच्यासोबत घेऊन जायचंच नव्हतं, त्यामुळेच वहिनीने मध्येच तब्येत बिघडल्याचे नाटक केले आणि मला घेऊन सिनेमा मध्येच सोडून घरी परत आले. हे सगळं ऐकून सागर आणि नयना खूप टेन्शनमध्ये होते. त्या दिवसानंतर घरात तणावाचे वातावरण तयार झाले. आता रेखाताई आणि चित्रा नयनाला घरातल्या कुठल्याही कामात मदत करत नव्हत्या. दिवसभर तिच्यासोबत बोलत नव्हत्या. तिला एकटीला वेगळं पाडलं होतं. कसे तरी दिवस पुढे जात होते. नयनाचे मन खूप दुःखी राहायला लागले होते. तरी पण ती तिच्या चेहऱ्यावर कधी त्रास दुःख जाणून देत नव्हती. सासू आणि नंदेच्या सोबत मनाने जुळून घ्यायचा प्रयत्न करत होती. तिच्या सासूने आणि नंदेने तिला जणू घरातली कामवाली समजले होती. दोघी मायालेकी दिवसभर TV बघत गप्पा मारत बसायच्या आणि नयना एकटी दिवसभर घरातली कामं करत राहायची.
बघता बघता सागर आणि नयनाच्या लग्नाचा पहिला वाढदिवस जवळ आला. सागरने लग्नाच्या वाढदिवसाला बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. सागरने गुपचूप एक दिवस अगोदर नयनाला कुणालाही न सांगता पॅकिंग करायला सांगितले आणि आईला जाऊन सांगितलं की ते लोक उद्या बाहेर फिरायला निघाले आहेत. रेखाताई त्यांच्या मुलाला तर काहीच बोलले नाहीत, पण त्यांनी ही गोष्ट लगेच जाऊन त्यांच्या मुलीला चित्राला सांगितली. फिरायचं नाव ऐकताच चित्रा आनंदाने नाचायला लागली आणि अगोदर तर खूप खुश झाली. मग जेव्हा अचानक तिला आठवलं की सिनेमा बघायला गेले होते त्या दिवशी काय झालं होतं, तिला खूप राग आला आणि ती तिच्या आईला म्हणाली, आई, त्या दोघांची एवढी हिंमत झाली की मला न सांगता बाहेर फिरायला जायचा प्लॅन बनवला आहे. घरातल्या मुलीला विचारायचं तर सोड, पण तिला सांगायचं पण त्यांना गरजेचं वाटलं नाही. आई, मला पण फिरायला जायचं आहे, मी आत्ता जाऊन वहिनीसोबत बोलते. असं बोलत चित्रा रागात तनतन करत किचनमध्ये आली आणि म्हणाली, वहिनी, माझी कधीपासून बाहेर फिरायला जायची इच्छा होती, मी पण तुमच्या दोघांच्या सोबत फिरायला येणार आहे. हे ऐकून तिची वहिनी म्हणाली, हे बघा ताई, यामध्ये मी तुमची काय मदत करू शकते? मला पण याबद्दल तुमच्या दादाने आत्ताच सांगितलं आहे, मला पण काहीच माहीत नव्हतं. माझ्याशी या विषयावर बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या दादाशी जाऊन बोला. चित्रा रागात तिच्या दादाच्या जवळ गेली आणि म्हणाली, दादा, मला पण तुमच्यासोबत फिरायला यायचं आहे. चित्राचं बोलणं ऐकून सागर म्हणाला, चित्रा, तुझं हे प्रत्येक वेळचं नाटक झालं आहे. कधीतरी तुझ्या दादाला आणि वहिनीला दोघांना एकत्र मोकळं सोड, आम्हाला पण एकत्र वेळ घालवू दे. इथे घरात पण आम्हाला एकांतमध्ये घालवायला वेळ मिळत नाही, त्यामुळे तर आम्हाला एकत्र वेळ घालवण्यासाठी फिरायला जायचं आहे आणि इथे पण तुला आमच्यासोबत यायचं आहे. नवरा बायकोची प्रायव्हसी किती महत्त्वाची असते हे तुला समजत आहे का नाही? चित्रा भावाच्या समोर जास्त काही बोलू शकली नाही आणि येऊन तिच्या आईला म्हणाली, आई, त्या दोघांना मला त्यांच्यासोबत घेऊन जायचं नाही. दादा बोलत आहे की मी त्याला डिस्टर्ब करेन. आई, तिथे माझी खोली तर वेगळी असेल ना, मग मी कशी त्यांच्या प्रायव्हसीमध्ये भंग पाडेन? असं म्हणत चित्रा रडायला लागली. रेखाताई मुलीचं रडणं बघून पाघळल्या आणि म्हणाल्या, चित्रा माझ्या बाळा, माझी पण इच्छा आहे की तू पण फिरायला जावं, पण ही तुझी वहिनी आहे ना, तुझी दुश्मन कुठली, तीच बोलली असेल तुझ्या दादाला सागरला, म्हणून तर तो तुला सोबत घेऊन जायला नकार देत आहे. तू थांब, मी आत्ता जाऊन सागरशी बोलते. त्यांनी सागरला त्यांच्या खोलीत बोलावलं आणि म्हणाल्या, सागर, चित्राला पण तुमच्यासोबत फिरायला यायचं आहे, तिला पण घेऊन जा, तिची पण जरा हवापालट होईल. यावेळी सागर शांत बसला नाही आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, आत्ता माझं लग्न झालं आहे. प्रत्येक वेळी मी बहिणीला सोबत घेऊन जाऊ शकत नाही. चित्रा आता लहान मुलगी तर नाही राहिली. थोड्या महिन्यात तिला स्थळ यायला सुरुवात होईल. अशा वेळेस तिने समजून घेण्याची गरज आहे की नवरा बायकोचं नातं काय असतं, त्या दोघांची प्रायव्हसी काय असते हे तिला कळायला पाहिजे. आणि आई, तू तिला समजावायचं सोडून मला समजावायला आली आहेस. पण आई, यावेळी तू तिला समजावायला पाहिजेस. यावेळी मी नयनासोबत एकटा बाहेर फिरायला जाणार आहे आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. सागर खोलीतून बाहेर गेल्यावर चित्रा तिच्या आईला म्हणाली, आई, तू बघितलंस का दादा कसा वहिनीच्या रंगात रंगला आहे? ती बोलेल तसा वागत असतो. नाहीतर अगोदर तर प्रत्येक वेळ मला सोबत घेऊन फिरायला जायचा. जर हे लोक मला त्यांच्यासोबत घेऊन गेले नाही तर मला खूप वाईट वाटेल. तू काही करत का नाहीस? चित्रा खूप चिडचिड करायला लागली. ते बघून तिची आई म्हणाली, चित्रा, तू काळजी करू नकोस. जर तुला फिरायला जायला मिळणार नसेल तर तुझ्या वहिनीला पण मी फिरायला जाऊन देणार नाही. मी पण बघतेच माझ्या मुलीला सोडून तुझा दादा आणि वहिनी एकत्र कसे फिरायला जातात ते. असं म्हणत रेखाताईंनी लगेच त्यांच्या सुनेला रागात त्यांच्या खोलीत बोलावलं. सासूचा आवाज ऐकताच नैना खूप घाबरली, कारण जेव्हा कधी तिच्या आनंदाचा क्षण यायचा घरात काही ना काही तमाशा होत असायचा. नैना घाबरत तिच्या सासूच्या खोलीत गेली. खोलीत येताच तिची सासू तिला रागात म्हणाली, सुनबाई, सागर चित्राला त्याच्यासोबत फिरायला घेऊन जायला नाही बोलत आहे. जर तुझी नणंद जाऊ शकत नाही मग तू तरी कशी जाऊ शकतेस? तू पण सागरला फिरायला जायला नकार दे. तुझ्या नंदेचे मन ठेवण्यासाठी एवढं तर तू तिच्यासाठी करू शकतेस ना? नैना हळू आवाजात म्हणाली, सागर माझा नवरा आहे. त्यांना जर मला फिरायला घेऊन जायचं असेल तर मी कशी नाही बोलू शकते? शेवटी नवरा बायकोला एकत्र वेळ घालवायचा पूर्ण अधिकार असतो. हे ऐकून तिची सासू रागात म्हणाली, हे काय फिरायला जायचं नाटक लावलं आहेस कधीपासून? शांतपणे घरात पडून राहा. घरात तुला कुठल्या गोष्टीची कमी आहे का? माझ्या मुलीचं मन ठेवण्यासाठी तू एवढाच पण त्याग करू शकत नाहीस का? हे सगळं ऐकून नैनाला पण खूप राग आला. ती रागात तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुम्ही हे काय लावलं आहे? नंदेच्या मनाची शांती, तिच्या मनाचा आनंद, पण माझ्या मनाचं काय? माझ्या आनंदाचा तुम्ही कधी विचार केला आहे का? मी माझ्या नवऱ्यासोबत फिरायला जात आहे, यात माझ्या नंदेला एवढा का प्रॉब्लेम होत आहे? माझ्या नवऱ्यासोबत जायला मला सगळ्यांची परवानगीची गरज आहे का? सगळ्या कुटुंबाला सोबत घेऊन जायला हवे आहे का? माझ्या मनात येत नसेल का मी माझ्या नवऱ्यासोबत एकटी फिरायला जावं, त्यांच्यासोबत एकांतात वेळ घालवावा?
सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, तुला कुणाशी काय बोलावं कळत आहे का नाही? मी पण बघते तू माझ्या विरोधात कशी बोलतेस, मला उलट उत्तर देतेस. हे घर माझं आहे, तुझं नाही, समजलं का? तुला या घरात जर राहायचं असेल तर माझ्या मर्जीने वागायला लागेल. मी म्हणेन तेच करायला लागेल. जा आणि जाऊन आत्ताच्या आत्ता सागरला फिरायला जायला नकार दे. सासूचं बोलणं ऐकून नैना म्हणाली, सासूबाई मी फिरायला जाणार आहे, मी पण बघतेच मला कोण थांबवतं ते. त्या दिवशी रेखाताईंनी त्यांच्या सगळ्या पाहुण्यांना फोन करून सांगितलं की माझी सून खूप वाईट आहे, मला उलट उत्तर देते, माझं बोलणं जरा पण ऐकत नाही. नयनाला सासू तिच्याबद्दल बोललेल्या या सगळ्या गोष्टी पाहुण्यांच्याकडून समजल्यावर तिने पण हे स्वीकारलं, कारण चांगली सून बनून ती आयुष्यभर ती तिच्या आनंदाचा गळा दाबू शकत नव्हती. आणि तेव्हा तर अजिबात नाही, जेव्हा तिचा नवरा तिच्यासोबत असताना तर अजिबातच नाही. आज तिच्या नंदेचं सगळं बोलणं ऐकून नयनाला तिचा भूतकाळ आठवला होता. ती किचनमधून चहा नाश्ता घेऊन चित्राजवळ येऊन बसली आणि म्हणाली, ताई, तुम्हाला तुमच्या आनंदाचा, सुखाचा विचार करण्याचा पूर्ण हक्क आहे आणि तुमच्या सासूच्या बोलण्यामुळे तुम्ही वाईट सून नाही बनणार. तुमचा आनंद त्यांना त्यांच्या नजरेत चुकीचा वाटत असेल, तुम्ही वाईट वाटत असाल, पण यामुळे तुम्ही वाईट नाही होणार. तुम्हाला आठवत असेल, आमच्या लग्नानंतर आम्ही फिरायला जायचो तर तुमच्या मनाच्या शांतीसाठी आम्हाला काय काय करायला लागत होतं. बहुतेक आता तुम्हाला हे कळत असेल की लग्नानंतर नवरा बायकोला एकत्र फिरणं, एकत्र वेळ घालवणं किती गरजेचं असतं. नवरा बायकोच्या नात्यात दुसरा कुठलाही नातं येण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या दोघांना किती त्रास होत असतो. जर तुम्ही बरोबर असाल तर तुमच्या सासूच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. लोकांचं कामच असतं दुसऱ्यांबद्दल बोलायचं. लोक तर खूप वर्षांच्या सासरच्या लोकांच्या सेवेनंतर पण सुनेला वाईट सून असल्याचा शिक्का लावतात. असं बोलत नैना तिच्या सासूकडे बघायला लागली. सुनेचं बोलणं ऐकून तेव्हा रेखाताईंनी लाजेने मान खाली घातली. चित्रा पण तिच्या वहिनीला हळू आवाजात म्हणाली, वहिनी मला माफ कर. वहिनी, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं आहे. प्रत्येक वेळी तुझ्या आणि दादाच्या मध्ये घुसण्याचा प्रयत्न केला आहे. बहुतेक त्यामुळेच आज माझ्यासोबत पण तेच सगळं घडत आहे. नैना म्हणाली, ताई, तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ताई, मी तर देवाकडे हीच प्रार्थना करेन की तुम्ही तुमच्या सासरी खुश राहा आणि तुमच्या सासरी आनंदी वातावरण ठेवाल. वहिनीची शिकवण लक्षात ठेवून चित्रा पण तिच्या सासरी ताळमेळ बसवण्याचा प्रयत्न करायला लागली. एक गोष्ट तर नक्की आहे, जेव्हा आपण एखाद्यासोबत चुकीचं करत असतो तेव्हा ते भविष्यात आपल्याकडे फिरून परत येतं आणि हाच निसर्गाचा नियम आहे.